खूपच चांगला प्रतिसाद आहे. हा वॉर्ड क्रमांक पंधरा म्हणजे नाथपै नगर हा आमचा स्वतःचा राहता वॉर्ड असल्यामुळे सर्वजण माझ्या परिचित आहेत. सर्व नागरिक अ, चांगले परिचित असल्यामुळे पहिल्यापासून आमचा संपर्क आहे. आता गेली वीस वर्ष मी नागरिकांच्या संपर्कात आहे, अ, त्यामुळे खूपच चांगला प्रतिसाद आहे. आणि आता आम्ही शहर विकास, संदेशभाई पारकर आणि आम्ही सगळे मिळून असे शहर विकास आघाडी केली आहे. त्यामुळे शहर विकास आघाडीला खूपच चांगला प्रतिसाद हा नागरिकांमधून आला. मी जरी प्रत्यक्ष निवडणूक लढवली नसली तरी आम आमचे बंधू आमदार वैभव नाईक आणि सुशांत नाईक यांच्या निवडणुका मी जवळ मी अ, म्हणजे बॅकग्राऊंडमधून लढवलेल्या आहेत. त्यामुळे त्याचा अनुभव मला खूपच चांगला आहे. आणि छोटी निवडणूक म्हणजे अ, नगरसेवकाची निवडणूक कशी लढवावी हा ह्याचा बाळकडू आम्ही आता पंधरा वर्ष अ, अ, मला अनुभव त्याचा पंधरा वर्षाचा अनुभव हा माझ्या गाठीशी आहे. विकासाचं विजन आहे आमचं. कणकवलीचं मास्टर प्लॅन बनवणे सगळ्यात आता काळाची गरज आहे. मास्टर प्लॅन कुठल्याही टाउनचा किंवा नगराचा मास्टर प्लॅन करणे हा काळाची गरज असते. सत्ताधाऱ्यांनी त्याच्यावर कधीच लक्ष दिलं नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टा- कणकवली शहराचा अ, विकास आराखडा बन बनवायचं काम आम्ही करू. त्यानंतर टप्प्याटप्प्याने विकास करू. त्या पहिलंच त्यामधलं काम जर सांगायचं झालं तर भुयारी गटार योजना म्हणजे ड्रेनेज सिस्टीम ही कणकवलीची अ, त्यांनी बसवली नाही. एवढा सगळा निधी आणला. आता ते सांगतात की आम्ही चारशे कोटीचा निधी आणला, पण एक प- पन्नास किंवा सत्तर कोटीचं सगळ्यात महत्वाचं जे काम होतं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचं ते त्यांना करता आलेलं नाही किंवा त्या त्या- किंवा त्यांनी त्या विषयात हातच घातला नाही. सगळ्यात महत्वाचं काम आहे कुठल्याही शहराचं तर स्वच्छता राखली पाहिजे आणि त्या दृष्टीने ड्रेनेज सिस्टीम ही सगळ्यात महत्वाची असते. आता अ, कणकवली शहर हे चारी चौबाजूने वाढतंय आणि त्याचं अ, सांडपाण्याचा निचरा करण्याची कोणतीच व्यवस्था ही नगरपंचायतकडनं अ, होत नाही. सगळ्यात दुःखद बाब आहे आणि ते तोच पहिला आमचा अजेंडा असेल की तेच पहिलं काम आम्ही पहिल्या टप्प्यात करू आणि त्याच्यानंतर कणकवली शहराचा पाया रचू. काल अ, प्रभाग क्रमांक सतरा सुशांत नाईक अ, हे प्रभाग सतरा मध्ये उभे आहेत आणि त्यांची प्रचार रॅली झाली. खूपच मोठ्या प्रमाणात अ, आमचे सगळे नागरिक त्या अ, ह्याला- रॅलीला उपस्थित होते आणि खूपच चांगला प्रतिसाद हा कनकनगरमधनं होता. आज आमची दोन दिवसापूर्वी आमची निशाणी नारळ ही निशाणी मिळाली. हा देवाचा शुभ संकेतच आहे आणि आम्हाला भालचंद्र बाबांचा आणि स्वयंभू रवळनाथाचा आशीर्वाद आम्ही मानतो की आम्हाला नारळ हे चिन्ह मिळालेलं आहे. आणि त्यामुळे अ, येत्या दोन तारीखला अ, नागरिक नागरिकांना मी आवाहन करतो की येत्या दोन तारीखला अ, आम नारळ चिन्हावरती अ, बटन दाबून आम्हाला विजयी करा.